क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. ज्योतिबांच्या वडिलांचे नाव गोविंदराव आणि आईचे नाव चिमणाबाई होते. शेवटच्या पेशव्यांच्या काळात महात्मा फुले यांचे वडील आणि दोन चुलते फुले पुरवण्याचे काम करीत होते. त्यामुळे त्यांचे आडनाव गोरेऐवजी फुले असे पुढे रूढ होत गेले. कटगुणहून त्यांचा परिवार पुरंदर तालुक्यातील खानवडी येथे आला. तेथे त्यांचे घर असून त्यांच्या नावे सातबाऱ्याचा उतारा आहे. खानवडी येथे फुले आडनावाची बरीच कुटुंबे आहेत. ज्योतिराव फुले केवळ 9 वर्षाचे होते तेव्हा त्यांच्या आईचे निधन झाले. ज्योतिबांचा विवाह वयाच्या 13व्या वर्षी सावित्रीबाई फुले यांच्याशी झाला. प्राथमिक शिक्षणानंतर काही काळ त्यांनी भाजी विक्रीचा व्यवसाय केला. इसवी सन 1842 मध्ये प्राथमिक शिक्षणासाठी पुण्याच्या स्कॉटिश मिशन हायस्कूलमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. बुद्धी अतिशय तल्लख, त्यामुळे 5-6 वर्षातच त्यांनी अभ्यासक्रम पूर्ण केला. ग्रामची या प्रसिद्ध तत्ववेत्याने महात्मा फुले यांना सेंद्रिय बुद्धिवंत असे संबोधले आहे. ज्योतिराव करारी वृत्तीचे होते. त्यास गुरुजनाविषयी व वडीलधाऱ्या माणसाविषयी फार आदर वाटत असे. ते आपला अभ्यास मन लावून करत असत. परीक्षेत त्यांना पहिल्या श्रेणीचे गुण मिळत असत. शाळेतील शिस्तप्रिय हुशार विद्यार्थी म्हणून त्यांचा नावलौकिक होता. त्यावेळी पुण्यात बरीच कबीरपंथी फकीर येत असत. चांगले लिहायला व वाचायला येणाऱ्या ज्योतींकडून काही कबीरपंथी फकीर रोज महात्मा कबीरांचा बीजमती हा ग्रंथ वाचून घेत असत. त्यामुळे ज्योतिरावांच्या मनावर कबीरांच्या विचारांची शिकवण चांगलीच बिंबली व कबीरांचे अनेक दोहे त्यांना पाठ झाले. त्यातील एक, नाना वर्ण एक गाय, एक रंग है दूध, तुम कैसे बनम है कैसे सूद. महात्मा ज्योतिराव फुले यांचे सामाजिक कार्य. मानवी हक्कावर इसवी सन 1791 मध्ये थॉमस पेन यांनी लिहिलेले पुस्तक त्यांच्या वाचनात आले. त्याचा प्रभाव त्यांच्या मनावर झाला.
सामाजिक न्यायाबाबत त्यांच्या मनात विचार येऊ लागले. त्यामुळेच विषमता दूर करण्यासाठी स्त्री शिक्षण आणि मागासलेल्या जातीतील मुलामुलींचे शिक्षण यावर त्यांनी भर देण्याचे ठरवले. सामाजिक भेदभाव त्यामुळे कमी होईल असे त्यांचे निश्चित मत आणि अनुमान होते. कोणताही धर्म ईश्वराने निर्माण केलेला नाही आणि चातुर्वर्ण व जातीभेद ही निर्मिती मानवाचीच आहे असे रोखठोकपणे बोलताना मात्र या विश्वाची निर्मिती करणारी कोणती तरी शक्ती आहे अशी त्यांची अस्तित्ववादी विचारसरणी होती. मानवाने गुणागोविंदाने राहावे असे त्यांचे मत होते. त्यांनी लिहिलेल्या शेतकऱ्याचा आसूड या पुस्तकातून महाराष्ट्रातील शेतकऱ्याची विदारक दुर्दशा आणि दारिद्र्याची वास्तवता विशद केली आहे. या पुस्तकाद्वारे विशाल दृष्टिकोनाचा क्रांतिकारक म्हणूनही ज्योतिराव फुल्यांचे दर्शन होते. नीती हाच मानवी जीवनाचा आधार आहे हा विचार मांडणारे ज्योतिराव एक तत्वचिंतक व्यक्तिमत्व होते. महात्मा फुल्यांनी सामाजिक प्रबोधन करण्यासाठी शेतकऱ्याचा आसूड, गुलामगिरी इत्यादी ग्रंथ लिहून सामाजिक प्रबोधन केले. मूलभूत मानवी हक्काच्या आधारावरून विश्वकुटुंब कसे निर्माण होईल व त्याकरिता कशा प्रकारचा वर्तनक्रम व वैचारिक भूमिका स्वीकारली पाहिजे हे ज्योतिराव फुले यांनी आपल्या सामाजिक सत्यधर्म संहितेत अनेक वचनांच्या आधारे मांडली आहे. त्यातील काही महत्त्वाची वचने लिहिली. संसाराविषयी फुले यांचा दृष्टिकोन अर्थातच आशावादी होता. कष्टपूर्वक चालणाऱ्या गृहस्थाश्रमाला ते फार मान देत. कौटुंबिक जीवनाची व सामाजिक खरी प्रगती परिश्रमाची वाढ होऊनच होणार आहे. कष्टाने जगण्याची ज्यांना धमक नाही असे लोक संन्याशी व भिक्षुक होतात व प्रपंच खरा नाही, व्यर्थ आहे असा भ्रम लोकांच्या बुद्धीत उत्पन्न करतात. असे करण्यात त्यांचा आळशी धूर्तपणाच असतो असे त्यांचे मत होते. सर्व गावाच्या, प्रांताच्या, देशाच्या, खंडाच्या संबंधात अथवा कोणत्याही धर्मातील स्वतःच्या संबंधात स्त्री आणि पुरुष या उभयतांनी अथवा सर्व स्त्रियांनी एकमेकात कोणत्याही प्रकारची आवड निवड, मतभेद न करता या भूखंडावर आपले एक कुटुंब समजून एकमताने सत्यवर्तन करून राहावे. आपणा सर्वांच्या निर्माणकर्त्याने एकंदर सर्व प्राणीमात्रांना उत्पन्न करतेवेळी मनुष्यास जन्मतःच स्वतंत्र प्राणी म्हणून निर्माण केले आहे आणि त्यास आपापसात साऱ्या हक्कांचा उपभोग घेण्यास समर्थ केले आहे.
आपल्या सर्वांच्या निर्माणकर्त्याने सर्व मानवी स्त्री पुरुषास धर्म व सामाजिक स्वातंत्र्यता दिली आहे. जो आपल्यापासून दुसऱ्या एखाद्या व्यक्तीस कोणत्याही तऱ्हेचे नुकसान देत नाही अथवा जो कोणी आपल्यावरून दुसऱ्या मानवाचे हक्क समजून इतरांना पीडा देत नाही त्याला सत्यवर्तन करणारा म्हणावा. आपल्या सर्वांच्या निर्मिकाने एकंदर सर्व स्त्री पुरुषास एकंदर सर्व मानवी अधिकारांचे मुख्य धनी केले आहे. त्यातून एखादा माणूस अथवा काही मानवाची टोळी एखाद्या व्यक्तीवर जबरी करू शकत नाही. त्याचप्रमाणे जबरी न करणाऱ्यांना सत्यवर्तन करणारे म्हणावे. स्त्री अथवा पुरुष जे आपल्या कुटुंबासह आपल्या भाऊबंदास, आपल्या सोयऱ्याधायऱ्यास आणि आपल्या इष्टमित्र साथींना पिढीजात श्रेष्ठ मानतात आणि एकंदर सर्व मानवी प्राण्यास पिढीच्या कपटाने अपवित्र मानून त्यास नीच मानित नाही, त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावे. स्त्री अथवा पुरुष जे शेतकरी अथवा कलाकौशल्य करून पोटे भरण्यास श्रेष्ठ मानतात, परंतु शेतकरी वगैरे त्यांना मदत करणाऱ्यांचा आदर सत्कार करतात, त्यास सत्यवर्तन करणारे म्हणावे. महात्मा फुले यांनी मानवास सत्यधर्माचा जो बोध केला त्यातील ही काही वचने आपण वाचली की लक्षात येते ज्योतिरावांचा आवाका किती मोठा होता. त्यांना अखिल विश्वाला कवेत घेणाऱ्या माणसाला माणूस म्हणून प्रतिष्ठा देणारा धर्म साकार करायचा होता. त्यासाठी मानवी वर्तनात म्हणजेच व्यवहारात काय आमूलाग्र बदल घडवून आणायला हवा, यासाठी मानवी स्वभाव आणि मानसिकता यात काय बदल केले पाहिजेत याबाबतही ज्योतिरावांनी विपुल लेखन केलेले आहे. अखंड या काव्यप्रकारात त्यांनी मानवाचा धर्म, आत्मपरीक्षण, नीती, समाधान, सहिष्णुता, सत्सद्विवेक बुद्धी, उद्योग, स्वच्छता, गृहकार्य, दक्षता इत्यादी गोष्टीवर भाष्य केलेले आहे. ज्योतिरावांनी वेगवेगळ्या अखंडातून जे विचार मांडले, मानवी जीवनाला दिशा देणारा जो उपदेश केला, त्यामुळे व त्यांच्या समतावादी दृष्टिकोनामुळे समाजाला एक नवी दिशा मिळाली. पुढे हा वारसा त्यांच्या अनुयायांनी पुढे ठेवला. त्यामुळे सामाजिक समतेचा जागर कायम राहिला. महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांना व यांच्या कार्याला सतसत नमन.